फ्रेंड, मी ठेवत आहे कढई आणि तेल तापायला. मी करणार आहे फिंगर चिप्स. इथे बटाटा धुवून साल काढून घेतलेला आहे आणि अशा फोडी केलेल्या आहेत बटाट्याच्या. आता आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक करून सोडून घेऊया. बघा आपले कसं तळून व्हायला लागले मस्त असं. आता आपण गॅस फुल करूया. आज सगळ्याला आज चतुर्थी आहे म्हणून असं चटपटीत खायला केलेलं आहे. पाहून घ्या कसं मस्त असं तळतंय. पूर्ण आपल्याला लाल आकाराचं करायचं आहे आणि कुरकुरीत पण करायचं आहे. ह्याच्यावर आपल्याला टाकायचं आहे जिरी पावडर, लाल मिरची पावडर आणि सोंदती मीठ उपवासाचं. मस्त असं तळून आपलं व्हायला लागलंय. थोडा थोडा कलर चेंज व्हायला लागला ह्याचा. खूप असं तेल पण नाही जात जास्ती फ्राय व्हायला. असं चटपटीत खायला मस्त लागतं उपवासाचं. बघा आपल्या कलर चेंज व्हायला लागलाय बटाट्याच्या पूर्ण आणि कडक पण व्हायला लागले छानपैकी. हे टमॅटो सॉस सोबत खातात, पण उपवासाला टमॅटो सॉस चालत नाहीये म्हणून तिखट करायचं आहे आपल्याला. लाल मिरची पावडर, मीठ आणि जिरे पावडर वापरून. बघा आपल्या कलर पूर्ण चेंज झालेला आहे बटाट्याचा. गॅस जरा बारीक करते. आता आपण काढून घेऊया हळूहळू करून. त्याआधी थोडे काढलेले होते मी.
आणि गरम आहे तवरच मीठ आणि मसाला टाकून घ्यायचा, म्हणजे छान असं लागतं. मग आपले असे कुरकुरीत झालेले आहेत. गॅस मी बंद करून घेते. हे आहे सौंदती मीठ, म्हणजे ह्याच्याने चव छान येते. आता आपण मीठ टाकून घेऊया. लाल मिरची मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली ती आपण टाकून घेऊया याच्यावर. थोडीशी जिरी पावडर आहे ते पण टाकून घेऊया. चाट मसाला टाकायचा असतो पण उपासाला चालत नाही. आता हे पूर्ण एकजीव करून घेऊया. बघा हे आपलं कसं झालेलं आहे, फिंगर चिप्स खाण्यासाठी उपवासासाठी तयार आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.